सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पत संस्था, संस्था जोती सहकारी सहकारी पतसंस्था पतसंस्था महाराष्ट्रातील एक कोपरगाव कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग व्यक्तींचे जीवन स्वावलंबी होऊन त्यांना आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे आयुष्य जगता यावे यासाठी प्रयत्न करीत आहे यापुढील काळातही दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची समान संधी मिळावी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागा व्हावा यासाठी दिव्यांगांच्या वेदना दूर करून त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी मी सदैव तत्पर आहे अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे फेलोशिप ऑफ दी फिजिकली हँडिकॅप मुंबई व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले याप्रसंगी ते बोलत होते याही फेलोशिप ऑफ दी फिजिकली हँडिकॅप मुंबईचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद पंचायत सदस्य माजी नगरसेवक दिव्यांग बांधव त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव त्याचं मोजमान करून त्याच वाटप पण आपण केलेलं राहिलेलं होतं गेलो तर तुम्ही काय म्हणण्या करण्याचं नियोजन केलेलं आहे खूप निश्चितपणाने आपल्या आभार देण्याचा प्रयत्न सर्वांच्या वतीने होत असतो सर्वांना प्रकारने कई... आपण पाहतो सातत्याने दर महिन्याच्या आपले जे मात्र असतील त्यांचे सर्टिफिकेट काढण्याचे बापूर त्यांच्यासाठी आपण व्यवस्था केली त्याच्यामुळं जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जे काही शस्त्री ते त्यांना मिळण्याची व्यवस्था दिली तसेच हे जे काही कॅम्प आपण करतो कृती असतो असतो त्याचं वाटपसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला फेलोशिपो फिजिकली हॅन्डी करा या संस्थेचा मदत त्या ठिकाणी झाली म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्या संस्थेच्या आपल्या प्रतिनिधी लांबा मॅडम पक्षाच्या सर्व सरकार आभार मानतो आपण केली सर्व मोठ्या संख्येने आलेले ठीक आहे आपलं आयुष्य जरी आपल्याला दोघांनी ही गोष्ट कमी दिली असेल बाकीच्या गोष्टी आपल्याला चांगल्यापर्यंत

ही संस्था एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमच्या फाउंडर स्वर्गीय श्रीमती फातिमा इस्माई यांनी स्थापना केली होती त्यांची स्वतःची मुलगी अपंग होती आणि त्यामुळे त्यांनी या संस्थेची स्थापना केली संस्थेचे उद्घाटन भारताचे पहिले पंतप्रधान माननीय श्री जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते करण्यात आले आमच्या संस्थेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाले तसे आमच्या संस्थेत एकूण आठ विभाग आहेत मशीन शॉप कार्पेट्री हडलूम ऑफिस अकाउंट सेक्शन प्रिंटिंग सेक्शन टेलरिंग सेक्शन आणि एम्स सेक्शन आमच्या संस्थेमध्ये एकूण एकशे दहां है संस्थे मध्य तीन प्रकार अभंगना कड़े पहिले पे शारीरिक अवंदन दुसरे मत मंधन आणि तिसरे मुखब वयाची अठरा वर्षाच्या मुलगत झाली असतील आणि पंचेचाळीस वर्षाच्या खाली जे असतील त्या व्यक्तींना आम्ही संस्थेमध्ये प्रवेश देतो आणि ते कोणत्या डिपार्टमेंटला काम करू शकते ते काउन्सिलिंग करून ठरवलं जातं त्यांना दरमहा पंधराशे रुपये विद्यावेत्यांच्या स्वरूपात दिले जाते तसेच सकाळचा चहा नाश्ता दुपारचे जेवण खूपच बस सुविधा त्याचप्रमाणे पंधरा दिवसातून एकदा त्यांचं मेडिकल चेकअप करून त्यांना मोफत औषधं पण दिली जातात त्याचप्रमाणे योगा शिकवला जातो मैदानी खेळ घेण्यात देतात गजो फिजिओ फिजिओसाठी त्यांना पाठवण्यात येते संस्कृतर्फे सर्व प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी व कर्मचाऱ्यांसाठी सहलीचे स्पोर्ट्सचे आयोजन केले जाते